रात्रीची भाजी उरलेली आहे किंवा सकाळची भाजी उरलेली आहे तर त्या उरलेल्या भाज्या आपण काय करतो, फ्रीजमध्ये ठेवतो, कारण त्या चांगल्या राहाव्यात आणि एक दोन दिवस त्या तशाच राहतात. आपल्याला सुचत नाही काय करावं, तर त्या उरलेल्या भाज्यांचं काय करावं हे जर सुचत नसेल ना तर हा व्हिडिओ स्पेशल तुमच्यासाठी आहे. रात्रीच्या शिळ्या किंवा उरलेल्या भाज्यांचे पराठे. तर त्यासाठी मी इथे एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे आणि खलबत्त्यामध्ये लसूण, हिरवी मिरची आणि जिरे वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे आणि ही माझ्याकडे आलूची भाजी उरलेली होती आणि थोडीशी शेवग्याच्या शेंगांची, तर त्या दोन्ही भाज्या मी या पिठामध्येच टाकलेल्या आहेत. बारीक केलेला कांदा आणि लसूण मिरचीची पेस्टसुद्धा टाकलेली आहे. त्यानंतर त्या ज्या शेवग्याच्या शेंगा होत्या त्यांना मी चुरून त्याचा जो चोथा आहे तो काढून टाकलेला आहे आणि हे सर्व छान मिक्स केल्या भाज्या अगोदर, त्यामध्ये थोडीशी हळद घातली, थोडीशी काळी मिरी पावडर पण टाकलेली आहे आणि हा उंडा छान ह्या भाज्यांमध्येच मी मळून घेतलेला आहे. वरचं पाणीसुद्धा मला लागलं नाही कारण भाज्या थोड्याशा पातळ होत्या. तर त्याच्यामध्ये छान उंडा मळून घ्यायचा आहे. पीठ लागत असेल तर परत पीठ घ्यायचं आहे जर पातळ उंडा होत असेल तर. तर बघू शकता छान प्रकारे पीठ मळून झालेलं आहे. मध्ये तेलाचा उंडा नाही घालायचा, काहीच नाही, साधी फक्त पोळी लाटायची आहे बिना तेलाची. तर बघू शकता दिसायला सुद्धा छान दिसत आहे आणि खायला पण एकदम चविष्ट लागतात हे पराठे. कधी कधी काय होतं ना, भाज्या उरतात आणि फ्रीजमध्ये तशाच राहतात, तर काय करावं काय करावं सुचत नाही आणि गरम करून परत खायला त्या चवदारही लागत नाही, अजिबात चव लागत नाही त्याची, जी फ्रेश भाज्यांची असते ती तर अजिबातच लागत नाही. तर तेव्हा आपण हे असे पराठे नक्कीच बनवून खाऊ शकतो. कुठलीही भाजी असो, कुठल्याही भाजीचे आपण हे असे पराठे खाऊ शकतो. त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार वाटल्यास तुम्ही हळद, चटणी, मीठसुद्धा टाकू शकता. हिरव्या मिरच्यांऐवजी चटणीसुद्धा टाकता येते आपल्याला. तर हे बघू शकता इतके छान झाले होते हे पराठे, मस्त नरम आणि छान खरपूस भाजून घ्यायचे, छान लागतात. आणि त्यासोबत मी इथे हे लेबन घेतलेलं आहे, ताक जे म्हणतो आपण ते, इथे हे विकतचं असं कॅनमध्ये भेटते, तर ते घेतलेलं आहे थोडंसं. आणि ह्याला मी आता वरतून तडका देणार आहे. त्यासाठी मी इथे हा छोटासा माझ्याकडे चमचा आहे गोलाकाराचा, त्यालाच मी तडका पॅन केला आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकलं, थोडंसं जिरं तडतडवलं आणि हा कढीपत्ता टाकला आणि कढीपत्ता टाकल्यानंतर थोडेसे चिली फ्लेक्स टाकलेले आहेत आणि ही फोडणी सरळ टाकली आहे ह्या ताकामध्ये, लेबनमध्ये आणि थोडंसं चवीपुरतं वरतून मीठ टाकायचं आहे. दही असेल तर दह्याची सुद्धा तुम्ही अशी फोडणी देऊ शकता. हे लेबन जे भेटतं ना हे दह्यापेक्षा इथे छान भेटतं, त्यामुळे आम्ही ते लेबनच वापरतो. तर इकडे ह्या दोघा बापलेकांचं काहीतरी चालू होतं, त्यांचं अंडे वगैरे बनवत होते ते. मी नॉनव्हेज वगैरे काहीच खात नाही, त्यामुळे मी बनवतही नाही, त्यांना काही बनवूनही देत नाही. उरलेल्या भाज्या असतील तर अशा पद्धतीचे पराठे हे एकदा नक्की बनवून बघा आणि खा.